नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस फार विशेष आहे. आज म्हणजे गजानन महाराज, शेगावीचे गजानन महाराज यांचा 47वा दिन आहे. तर या दिनानिमित्त शहरामध्ये मंदिरासह धार्मिक तथा सामाजिक ज्या संस्था असतात त्यांच्या वतीने विविध भागात शोभायात्रा निघतात, महाराजांची पालखी निघते. ही सुंदर पालखी बघू शकता तुम्ही. ही एका धार्मिक संस्थेची छानशी पालखी आहे. मूर्ती पण सुंदर आहे. गजानन महाराजांची लहान मुले दर्शन घेताना दिसत आहेत आपल्याला. त्याच्यानंतर वृद्ध. हा सोहळा खूप आनंदाचा सोहळा असतो. हे गजानन महाराजाचं मंदिर आहे जुने शहरातलं. इथे भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. याची ही सुंदर मूर्ती बघूनच खूप छान मनाला अगदी प्रसन्नता येते. स्वामींचा एक मंत्र आहे, गण गण गणात बोते. तर एक वेळा शिष्यांनी गण गण गणात बोते या मंत्राचा अर्थ गजानन महाराजांना विचारला. तर गजानन महाराजांनी खूप सुंदर उत्तर दिलं त्या शिष्याला आणि या मंत्राचा अर्थ सांगितला. तर गणगण गणात बोते, गण म्हणजे पहिला, पहिला गण म्हणजे जीव किंवा जीवात्मा. दुसरा गण जो शब्द आहे गण गण म्हणजे दुसरा गण शब्द, याला शिव म्हणतात, शिव किंवा शिवात्मा. आणि तिसरा शब्द आहे गणात, तर या तिसरा शब्दाचा अर्थ आहे हृदयात. तर या गणगण गणात बोते या मंत्राचा अर्थ असा आहे, हे जीवा, स्वतःच्या हृदयात शिवाला म्हणजेच परमात्मा नेहमी ठेव, असा याचा हा अर्थ गजानन महाराजांनी आपल्या शिष्याला सांगितला. तर हा 147वा प्रगट दिन गुरुवार रोजीच आला आहे. खूप शुभ दिवस मानला जातो. आणि हा जो गणगण गणा हा मंत्र आहे, या मंत्राने सुख, शांती आणि समृद्धी मिळेल असे बरेच भाविकांचे अनुभव आहेत.
वाटे हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पालखीच्या वेळेस हे वाक्य प्रत्येक भक्ताच्या तोंडून आपल्याला ऐकायलाच मिळतं. तसेच गजाननावलिया अवतरले जगताराया, गजाननावलिया अवतरले जगताराया. गजानन महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्ताला चमत्कार दाखवलेला आहे, त्यांची अनुभूती दाखवलेली आहे. तुम्ही श्रद्धेने गजानन महाराजांची भक्ती करा, gajananmaharaj आपल्याला नक्की पावतात. हे पण एक जुन्या शहरातलं सुंदरसं मंदिर आहे, डाबकी रोडवरचं. ही पालखी निघाली सुंदरकांड प्रतिष्ठानमधून. gajananmaharaj शेगावीला ज्या दिवशी प्रकट झाले होते त्या दिवशी एका भक्ताला shegaonला महाराज उष्ट अन्न खाताना दिसले. भक्ताने गजानन महाराजांना आपल्या घरी घेऊन गेले होते आणि त्यानंतर शेगावीलाच गजानन महाराजांनी आपल्या भक्तांना अनेक लीला दाखवल्या, चमत्कारिक लीला दाखवल्या होत्या. त्यामुळे भक्तांची श्रद्धा खूप वाढली होती त्यांच्यावर.
गजानन महाराजावर मनापासून श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. महाराज सर्वांचे कल्याण करतात. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. gajananmaharaj की जय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.